तर फिट येण्याचा प्रकार म्हणजे कालच्या विधी मार्गदर्शनामधलाच मात्र हा एक मुद्दा आहे. हे बी दोन तीन प्रकार असतात. फिट येणं वेगळं, फिट येणं वेगळं, त्यामध्ये बाहेरची दुःख पीडा बाधा पण त्रास देते, आपण त्या फिटावरती लुटून देतो. बा फिटाचा प्रकार आहे म्हणून असं. फिटाचा प्रकार कसा असतो? घुर घुर तोंडाला फेस येणं, डोळे पांढरे करणं, असे हातपाय ताणणं एकदम, जसा करोनाच्या कालावधीमध्ये झटका यायचा तशा पद्धतीनं. तर त्याचा करता तुझं आई तुझं पशी फरी तू जागा चुकलाशी, आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडेच आहे. अंगात येणाऱ्या बाबाकडे पाहू नका, गुढी लावणाऱ्याकडे पाहू नका, बाबा बुवाला कोणालाच विचारू नका, कोणीच आपलं नाही. आई वडील आणि देवाशिवाय आपलं कोणी नाही. विश्वास त्यांच्यावरती ठेवा. अशी चिठ्ठी मात्र तुम्ही लिहायची, काय झालं असन, कुठं झालं असन, कशा पद्धतीनं झालं असन नेमकं. ही चिठ्ठी जशी तुम्ही आमच्याकडे देते ना, त्या चिठ्ठीचं उत्तर तुम्हाला आम्ही सांगतो ना, त्या पद्धतीनं तुम्ही अशाच पद्धतीनं चिठ्ठी लिहिली. दोन अगरबत्त्या पेटून घ्यायच्या, डाव्या हातानं डावा कान पकडून या आठ दिशा, जसं आपण अनुष्ठानामध्ये अगरबत्ती ओळखतो तसे या बाजूच्या आठ दिशा, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, ईशान्य आग्नेय नैऋत्य वायव्य आणि वरची आणि खालची, या दहा दिशाला अगरबत्ती ओळून आपल्या पूजेच्या स्थानी अगरबत्ती ओळून एका प्लेटमध्ये अगरबत्ती लावा आणि तिथे एक दिवा पेटून ठेवा. सकाळी जर विधी केला त्याच्यामध्ये लिहायचं काय, तुम्ही त्रिकाल नाही आहात, तुमच्या तुम्ही आमचे मायबाप आहात. देवाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येईल अशा पद्धतीने लिहायचं. आज आम्ही आहे, उद्या राहतो का नाही हे काय सांगता येतं, पण आज आम्ही आहे म्हणून आम्ही त्याची सेवा करू शकतो. पण उद्या त्याची जबाबदारी त्याच्यावरतीची, त्याचं त्याचं त्यांनी पाहिलं पाहिजे, त्याचं त्याचं त्यांनी पाहिलं पाहिजे. कपडे धुणं, जेवण खावण, कुठे या, तर अशा पद्धतीने मात्र एकदम मार्मिक अशा पद्धतीने लिहायचं. जसं एखाद्या वेळेस आपण गावागवतीला जाणार आहे, तर त्यावेळेला आपण आपल्या लेकराबाळांची कुठली तरी जबाबदारी दुसऱ्या शेजाऱ्या पाजाऱ्यावरती टाकून देतो ना, तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. नादाने लहाने इकडे तिकडे जाईल, जवळ रस्ता आहे रस्त्याकडे जाईल, ध्यान ठेवा. असं आपण जी जबाबदारी सोपवून जातो तशाच पद्धतीनं मात्र चिठ्ठीमध्ये लिहिताना अशा पद्धतीने लिहा. जर समजा आम्ही जिथं जाणार आहे तिथं तिथून पुन्हा येणारच नाही, तर मग यांचं कसं होईल? आमच्या डोळ्याच्या समोरच मात्र सगळं व्यवस्थित जर मात्र त्यांचं खान पान राहण सहान असं जर घडलं ना, तर निश्चित मात्र आमच्या आत्म्याला शांती मिळेल. पण आज आमच्या डोळ्यासमोर मात्र व्यवस्थित जेवण करता येत नाही, व्यवस्थित बोलता येत नाही, व्यवस्थित चालता येत नाही. येड्या माणसाला लोक आणखीन येडं करून टाकते. म्हणून अशा पद्धतीचा दोन पाच वाक्य एकदम सुंदर असे लिहायचे का ते वाचता वाचता देवाच्या डोळ्यात सुद्धा पाणी येईल. जेव्हा मात्र अशा पद्धतीनं डाव्या कान पकडून, हे सगळ्यासाठी चालेल बरं का, सगळ्यासाठी. विहिरीवरची मोटर जळून जात असल, आत्ता भरून आणली हो, फिरण्याची गाडी बिघडून जात असल, घरामध्ये विनाकारण वादविवाद होत असेल, लहान मुलाची तब्येत म्हणतर बरी राहत नसेल, येड्या बाण्यावानी म्हणतर या पद्धतीनं होत असेल, पैसा येतो तो पुरत नसेल, घरामध्ये पाहिजे तसं यश, पाहिजे तसं आरोग्य आणि पाहिजे तसे शांती जर मिळत नसेल ना, तर तुम्ही असं विधी करा. पण असं वाक्य लिहा, एकदम मार्मिक शब्द असा आहे, जशी रचना करणार ना कवी कवी पाहता ना तुम्ही गायक मंडळ, आता तुम्ही पाहिलं का नाही इथं ते ग-, गाणं ऐकलं ना, मला पाहिजे Someshwara बाबा गुरु, आज काहीतरी आहेत, मी पक्क्या गुरुचा चला आहे ना.
म्हणजे त्या गाण्यामध्ये त्या शब्दामध्ये सुद्धा इतकं मार्मिक अर्थ निघतो. ही तर गोष्ट. तशा पद्धतीनं वाक्यरचना करा. आणि तीच चिठ्ठी मात्र म्हणजे आपले ती अगरबत्ती लावली तर दिवसा विधी केला तर चोपन्न मिनिटं, चोपन्न मिनिटापर्यंत अगरबत्ती जळती राहिली पाहिजे. आता चोपन्न मिनिटापर्यंत अगरबत्ती जळती राहील अशी अगरबत्तीच कोणी काढली नाही अजून. ते तीन चार महिने जळत होती ती होती बा अयोध्येला, तीन चार महिने जळत होती म्हणून ती अगरबत्ती, तीन चार महिने ती अगरबत्तीच अशी होती, मोठे वर लावलं होतं टावर करून, कंपनीसारखा धूर निघत होता. पण समोर दिवा पेटवलेला आहे, चोपन्न मिनिटापर्यंत नाही, त्याच्या अगोदर अगरबत्ती विझली ना तर दिव्यावरती पेटून घ्या, बसल्या बसल्याच मात्र पुन्हा दिशांना वळून घ्या आणि लावा तिथं. नंतरची जी अगरबत्ती लावणार तर ती अगरबत्ती जळीपर्यंत जप करा, पूर्ण जळीपर्यंत. आणि हे झालं का मग ही चिठ्ठी जी आहे आपल्याली, ही चिठ्ठी अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस वाचायची. अनुभव पहा, ही गोष्ट नाही, कीर्तन नाही, हे प्रवचन नाही, करून पहा, करून पाहायला काय हरकत नाही. आम्ही काय सांगितलं, तुम्ही तोट्यात नाही जाणार हे केल्यावर. तोट्यात केव्हा जातं माणूस? आम्ही सांगितले सगळ्यांनी कांदे लावा, सगळ्यांनी कांदे लावले, कांद्याला भावच नाही ना. सगळ्या सगळ्या तंबटी लावा, सगळ्यांनी तंबटी लावली, साऱ्या बाजारात तंबटीच तंबटी, एक रुपया किलो कोणी विचारीना. मग तुम्ही म्हणले पाहुणा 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 आला, दिली पिशी भरून पाहुण्याला, पाहुणं खुश झालं. पाहुण्याला काय माहिती एक रुपया किलो कोणी विचार, पाहुणं आठ दिवस खात बसलं. ते म्हणलं काय जीव आहे त्यांचा, यांना वाटतं फेकून दिल्यापेक्षा पाहुणं आठ दिवस खाईल, धन्यवाद तर देईल. वांगे लावा म्हणून सगळ्यांनी वांगेच लावले, साऱ्या बाजारात वांगेच वांगे. तिथं तोट्यात जाणार तुम्ही. पण आम्ही सांगितलेले विधिमार्ग करताना तुम्ही तोट्यात जाणार नाही. अकरा किंवा एकवीस वेळेस ही चिठ्ठी वाचायची, चिठ्ठी ठेवून द्यायची आणि ताट बसायचं.
असं ताट बसायचं, समोर फोटो असला तर फोटोच्या समोर फोटोवरती एक टक नजर लावायची. जोपर्यंत डोळ्यातून गळगळा पाणी गळत नाही तोपर्यंत डोळे मिटायचे नाही. तेवढं शक्य नाही झालं तर नाकाच्या शेंड्यावरती पाहत राहायचं. बरोबर मात्र डोळ्यातून पाणी यायच्या अगोदर इथं दुखायला लागेल. लक्षणं सांगून टाकतो तुम्हाला, म्हणजे साधना सफल होते की नाही हे बी कळत. पानाड्या पाणी सांगतो, पानाड्या पानाड्या पाणी सांगतो तर लक्षणं सांगतो. पंधरा फुटावर लाल माती लागल, अठरा फुटावर गवळा कल्ल दगड लागल, तिथे एक बेटकी निघल खाली, त्याच्यानंतर एक काळा दगड लागल, आणि मग मात्र तिथं पाण्याचा झरा राहील पाण्याचं. आपण बरोबर लक्षात ठेवतो, पंधरा फुटावर लाल माती, तिथं ते तिथं ते बरोबर आता जवळच आलं पाणी, आता जवळच. तसं मात्र इथंही लक्षणं. मग असं ताट बसलं ना, पाठीच्या मणक्यातून वर मुंग्यात चढल्यासारखं होईल. एक टक नजरेत फोटो पाहत राहिली, एक टक नजरेने नाकाचा शेंडा पाहत राहिली, तर इथं मध्ये सेंटरमध्ये दुखायला लागलं. त्यावेळेला समजून घ्यायचं का साधना सफल झाली. एकदम असं दुखायला लागलं का डोळे बंद करून घ्यायचे, आणि मग मात्र आपली साधना सुरू झाली. पाठीच्या मणक्यातून असं मुंग्यावर चढल्यासारखं होईल. तुम्हाला असं वाटेल आपण मुंग्याच्या धावावर तर नाही बसलो. मग इथं मानीमध्ये पण थोडंसं असं गॅप आहे. इथं तुम्ही असे बसते ना म्हणून झोप लागते, म्हणून आळस येतो. असं जर तुम्ही बसले ना, पान बघून तुम्ही असं जर बसले तर ताट इथं पा पाठीचा आणि मानेच्या याच्यावरती असं डेमोस आलेले पाहते. तसं इथं असं जॉईंट आहे तिथं.
आम्ही साधनेत असंच बसायचं. म्हणून आजही मान नाही दुखलं, काही नाही काही नाही काही नाही. आता पन्नास सहा वाढदिवस येतात नागपंचमीला. निम्मा रस्ता पास करत आलो आता. आता किती राहिलं काय माहिती. मुंग्यावर चढल्यासारखा होईल. <clears throat> जेव्हा मात्र ती शक्ती <clears throat> आणखीन वरती प्रवेश करते ना, त्या टायमाला इथं शेंडीचा ठिकाणचा भाग म्हणतो, इथं भवरा आहे असा, तिचं सुईच्या टोका एवढं छिद्र आहे, प्रत्येकच आहे बा का. ते म्हणून आपलं बुजलं का काय झालं मग, प्रत्येकच आहे. आणि त्या शक्तीचा त्या छिद्राचा एवढा मोठा प्रभाव आहे ना, तुम्ही जर असं ताट बसत राहिले ना, ते एक अँटेना आहे वरती, असं अँटेना लावलं ना, चित्र कुण कुठून येते काय ते काही दिसत नाही, पण टीव्हीत बसत दिसते ते चित्र. वरून येताना काही दिसत नाही, पण टीव्हीत बरोबर दिसते ते. फोनमध्ये बी दिल्लीमध्ये इकडं तिकडं मंत्री मोदीचा मात्र दौरा आहे, त्याचं हेलिकॉप्टर दिसानं काही दिसानं काही दिसानं, तरी ते फोनमध्ये दिसतं. इथं अमके आली, इथं अमके आली, मग कुणा कुठून आली हे काही दिसलं नाही, पण त्या फोनमध्ये आले. समजतं का आम्ही काय सांगतो ते? ती शक्तीच आगळी वेगळी आहे. तसं मात्र तुम्ही असं जर ताट बसले ना आणि इथं बर्फ ठेवल्यासारखं जर वाटत असेल ना, तर टाना टोना करणी गवटाळ भूत प्रेत पिशाच हे मात्र कुठल्याही प्रकारचं प्रवेश करणार नाही. ही शक्ती आपल्यावरती कोणी काय केलं ना तर ती मात्र वरती निघून जाते आणि बाहेरची दैविक शक्ती मात्र प्रवेश करते आतमध्ये. म्हणून साधू संत अशा पद्धतीने बसते. यातला एक सत्य अनुभव आपल्याकडं एक इकडं शिरज कोकणगावकडचे एक दादा, त्यांच्याकडं एवढं जबरदस्त मात्र ते आपलं ते थंडाईचं काय म्हणते टॉरेज का काय ते म्हणते, ते मोठं मोठे हॉल राहते एकदम. आम्हाला तिथं घेऊन गेले ते का ते फळं वगैरे ठेवते, इतकं थंड वा वाटतं तिथं, डायरेक्ट बर्फाचे असं वाटतं तिथं. भोले भले शेड मोठे मोठे टॉरेज का काहीतरी म्हणते ते, दरका बिरका ठेवायला ते इतकं मोठं. आणि ते एवढ्या मोठ्या <clears throat> कंपनीचे मालक शिरज कोकणगाव तिकडं.
तिकडे एक सहज मात्र दुसऱ्या एक दादांनी घेऊन गेले, त्यांची मामा ते राहत होते म्हणून. तर ते एवढ्या कंपनीचे मालक, त्यांनी इथं बी इथं बेल्ट लावेल, इथं बेल्ट लावेल. म्हणे काय म्हणे, इथं कंबर दुखतं, पाठीचं मणक्यात गॅप पडला आणि इकडं मानीमध्ये गॅप पडला, मानीला असं बेल्ट लावेल, वागता येईना, असं हे करता येईना, बेल्ट लावली होती. आम्हाला त्यांनी सांगितलं काहीतरी उपाय सांगा. कदाचित तुम्हाला माहीत नसेल, त्यांना जेव्हा अनुभव आला आम्ही काय सांगितलं, काहीच करू नका, फक्त असं करा, फक्त एक मिनिटापासून वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत तुम्ही असा सराव करा. आणि असं वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत कालावधी वाढवा त्याचा, आणि तुम्हाला पाठीतून मुंग्यावर चढल्यासारखं होईल, इथं बर्फ ठेवल्यासारखं वाटेल, तरी डोळे उघडायचे नाही. एखाद्या झाडाखाली बसलं, एखाद्या पाखराने जर समजा विष्ठा केली तर आपल्याला बरोबर कळतं बा, थंड लागलं, गरम लागलं. तसं तसं जरी इथं थंडावा वाटला तर समजून घ्यायचं का साधना सफल झाली. असं करता करता त्या दादांच्या अंगावरती असणारं कोड कोड सफेद डाग ते निघून गेले, त्याच्यावरती विलाजच नाही. आणि मणक्याचा तर आजार गेलाच गेला, मणक्याचा आजार गेला आणि सफेद डाग पण गेले. आश्चर्य केलं त्यांनी आपल्याला पाच सात लिटर दूध देणारी गोमाता दिली होती, जर्शी. ती गोमातेने आम्ही नाही का पहिलं पहिलं पाहिलं असेल कधी कधी सगळ्यांना दूध वाटायचं आम्ही गल्लासमध्ये, सगळ्याला दूध वाटायचं, सगळे जेवढे येतील तेवढ्यांना बी दूध, नाही तर मग लस्सी सगळ्यांना ते करून खूप प्यायला दिलं त्या गोमातेने आपल्याला. म्हणजे म्हणून मात्र अशा पद्धतीनं हा सोप्या सोपा उपाय आहे ज्यांना दुःख पीडेचा त्रास होतो, कुठल्याही प्रकारचा त्रास होतो. आता आम्ही पण तुमच्यासारखेच आहे ना, आम्ही यात काही गोष्टी करतो, व्यायामही करतो, म्हणजे नाचतो बी, पण असं ताटाही बसवतो. म्हणून मात्र आपला कधीच असं नाही का कंबर दुखलं मणक्यात गॅप पडला आणि आपल्याला ती सवय लागून जाते. असं कुबड काढून जे बसतीन, कुबड काढून जे अभ्यास करतील त्यांचं अभ्यासात मन लागणार नाही. कुबड काढून अभ्यास केला का मग भूक लागन, ताण लागन. आणि गोदड्या जवळ घेऊन बसलं तर मग झोपही लागणार नाही, पाणी जवळ घेऊन बसलं तर ताणही लागणार नाही, आणि जेवणाचं ताट जवळ घेऊन बसलं तर भूकही लागणार नाही. पण असं ताट बसून तुम्ही जर अभ्यास केला, ताट बसून जर विधी पूजा आरती जप तप केला ना, तर तिथं मात्र काय अनुभव येतो पहा. या पद्धतीनं मात्र तर आता तशा पद्धतीनं पुढचे लक्षणं मात्र जेव्हा असं होईल, इथं झुकाय लागन आणि त्या टायमाला डोळे बंद केले, त्या दोन्ही डोळ्याच्या बाजूने इकडून निळे टिंब येतील. तुम्ही असंच मात्र निळे टिंब जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बसूनच राहायचं. आणि जास्तीत जास्त कालावधी वाढला ते दोन्ही निळे टिंब इथं येऊन इथं मोठा टिंब कपाळपट्टीवरती येईल. हे आज्ञाचक्र इथं, इथं तिसरा डोळा आहे. या दोन्ही डोळ्यांनी जे दिसतं ना ते नसतं म्हणून जग फसतं, पण हे दोन्ही डोळे बंद केल्यानंतर जे दिसतं ना तेच आपलं असतं. म्हणून भगवान शिवप्रभूचा तिसरा डोळा आणि आपला बी तिथं आहे आज्ञाचक्र. तर तुम्ही जेव्हा अशा पद्धतीनं करणार ना, या कपाळपट्टीवरती टी व्हीमध्ये फोनमध्ये जसा निळा पट्टा येतो आणि त्याच्यावरती चित्र दिसतात ना, तशाच पद्धतीनं मात्र तुम्ही चिठ्ठी वाचून मात्र जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं उत्तर मात्र तुम्हाला इथं दिसेल. हे लोक तपीस तपस्वी ऋषी मुनी साधू संत देवी देवता ध्यान याच्यातूनच अशाच पद्धतीनं करतात. आणि अशा पद्धतीनं करूनच कुठल्याही चांगल्या चांगल्या मोठ्या मंदिरामध्ये बारी न लावताना देवदर्शन करून येतात, बारीमध्ये उभं राहायची गरज नाही. तशाच पद्धतीनं म्हणतो हे आता जर समजा दिवसभर वनवनच असते, दिवसभर वनवनच असते, दिवसभरात मात्र मन एकाग्र होणार नाही. मग हा विधी रात्री करा. रात्री केला तर चौसष्ट मिनिटं रात्री तसंच मग डाव्या हाताने डावा कान पकडून या आठ दिशांना आणि वरची नऊ आणि खालची दहा, दहा दिशांना अगरबत्ती ओवाळून घ्या. डाव्या हाताने तर डावा कान पकडून आणि मग मात्र तिथं देवस्थानी ओवाळून प्लेटमध्ये लावा. एक निरंजनी दिवा पेटून ठेवा आणि चौसष्ट मिनिटं जप करा. साठ आणि चार, चौसष्ट मिनिटं जप होईपर्यंत अगरबत्ती जळती राहिली पाहिजे. आणि अगरबत्ती मध्येच विजली, दुसरी म्हणजे संपली, पूर्ण झाली तर दुसरी अगरबत्ती पेटून घ्या दिव्यावर आणि बसल्या बसल्याच ओढून लावा. जेव्हा मात्र पूर्ण दुसरी अगरबत्ती जळीपर्यंत ताट बसून जप करा. जप करा म्हणजे मन एकाग्र करा. जेव्हा तशी लक्षणं दिसून येतील त्या टायमाला इथं असं दुखायला लागन तर डोळे बंद करून घ्या. असे एकदा व उठून जोरदार टाळी वाजा महाराजांनी.